मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. श्रीयंत्राची पूजा करणे अप्रतिम आणि फलदायी ठरते. श्रीयंत्राची सेवा केली तर लक्ष्मीची कृपा मिळते असं म्हणतात, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर श्रीयंत्राची सेवा केली तर ते फळ आपल्याला दुपटीने मिळत असते. तर श्रीयंत्र हे आपलं जागृत हवं आणि ती पूजा व्यवस्थितरित्या करायला हवी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. मार्गशीर्ष महिना लागल्यामुळे आज आपण अत्यंत शक्तिशाली आणि दिव्य विषयावर बोलणार आहोत, श्रीयंत्राची सेवा. या महिन्यात केलेली श्रीयंत्राची पूजा, अर्चना आणि सेवा ही साधकाला आर्थिक स्थैर्य, मानसिक शांती आणि घरगुती समृद्धी देत असते. त्यामुळे आपण या श्रीयंत्रावर कशी सेवा करावी, कशा पद्धतीने करावी आणि मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रात योग्य प्रकारे कोणती सेवा करावी, त्याचे नियम काय आहेत, त्याचा प्रभाव कसा वाढतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणाचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावेच लागते. म्हणून श्रीयंत्र पूजनास अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋणमुक्तीसाठी ही प्रभावी सेवा असून माता लक्ष्मीचा सहवास या सेवेमुळे निश्चित आपल्या घरात होत असतो. मार्गशीर्ष महिन्यात दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करावा आणि अभिषेक करताना हा मंत्र म्हणावा. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र एक वेळा म्हणावे, ललिता पंचक स्तोत्र एक वेळा म्हणावे, श्री सुक्त किंवा एक वेळा किंवा 16 वेळा म्हणावे, कमलात्मक मंत्र 16 वेळा किंवा एक माळ म्हणावा, षोडशी मंत्र एक माळ किंवा 16 वेळा म्हणावा. मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रावर मंगळवारी, शुक्रवारी, पंचमीला, अष्टमीला व पौर्णिमेला या दिवशी कुमकुम अर्चन ही सेवा करावी. ती देवीला फार प्रिय आहे. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन का करावे? कारण श्रीयंत्रावर 108 पाकळ्यावर 108 प्रकारच्या लक्ष्मी ह्या विराजमान आहेत. त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी अशा 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. करंगळी शेजारील बोट व अंगठा यामध्ये कुंकू धरून श्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक कुंकू अर्पण करावे. असे केल्याने ते 108 लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात. कुंकुमार्चन करताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणावे ते आपण बघूया.
कुंकुम अर्चन करताना सर्वप्रथम श्री सूक्त 1 किंवा 16 वेळा म्हणावे. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र म्हणावे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा किंवा एक माळ घ्यावा. कमलात्मक मंत्र एक माळ किंवा 16 वेळा घ्यावा. नवार्णव मंत्र एक माळ किंवा 16 वेळा घ्यावा. सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा घ्यावे. 108 लक्ष्मी मंत्र च्या नावाने कुंकुम अर्चन विधी ग्रंथामध्ये आहे, ते घ्यावेत. कुंकुम अर्चन विधी ग्रंथ हा आपल्या शेजारील केंद्रामध्ये मिळून जाईल. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी प्राप्तीची सेवा श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून खालीलप्रमाणे सेवा आपण रुजू करावी. स्वामी स्तवन एक वेळा घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करावा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा 16 वेळा घ्यावे. श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ किंवा 16 वेळा घ्यावे. श्री कुबेर मंत्र एक माळ किंवा 11 वेळा घ्यावा. श्री सुक्त एक वेळा किंवा 16 वेळा घ्यावे. श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा घ्यावे. श्री यंत्राला पांढरी फुले अर्पण करावीत आणि दररोज विष्णू सहस्त्रनाम हे पठण करावे. अशा पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या 3 प्रकारच्या सेवा कुंकुम अर्चन किंवा कुंकुम अर्चन पहिल्यांदा करावे, परत श्रीयंत्रावर अभिषेक आणि तिसरी सेवा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून करावी. अशा पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये या जर सेवा केल्यात तर आपल्याला दुपटीने त्याचे फळ मिळते आणि श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि नारायण यांचे आसन आहे, त्यामुळे त्यांना त्याच्यावर विराजमान व्हावेच लागते. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र हे नक्की असावे. श्रीयंत्र घरामध्ये असल्यावर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि हरिप्रिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काही कारणास्तव तब्येत बरी नसल्या कारणाने माझा आवाज हा स्पष्ट येत नाही, त्यामुळे मला माफ करा. धन्यवाद.